टोपली 400 रुपये जोडी.
400ला जोड.
हा, जोड.
ओके, आणि छोट्या कशा द्या?
छोट्या 300ला जोडी.
ला जोडी.
हा.
ही 350ला जोडी, 4 बाय 6ची साईज.
कैसे? हा.
ते 150ला दोन दादा.
150ला दोन. बरं.
बोलो.
हा 350 रुपये जाईल.
350ला.
हा 350 रुपये.
बरं, आणि मोठे आहेत ते?
हा मोठं जर घेतलं ना तर 420 रुपयाला बसेल आपल्याला.
हा. हा 420ला आहे.
420.
200ला 6. आणि छोटे?
ये 50 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे म्हसाच्या यात्रेला. 13 तारखेपासून म्हसाची यात्रा सुरू झालेली आहे. तुम्ही मुरबाडकर असाल तर हॅशटॅग आम्ही मुरबाडकर, आणि तुम्ही म्हसाच्या यात्रेला येत असाल तर हॅशटॅग म्हसाची यात्रा हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. गेल्या वर्षी आपण म्हसाची यात्रा कव्हर केली होती, त्याला तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिलात, तर नक्की तोही जाऊन व्हिडिओ बघा. आणि आत्ताचा यंदाचा 2025चा नवीन व्हिडिओ नक्कीच बघा. संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे, तुम्हाला इकडे कसं यायचं आहे वगैरे, तुम्हाला या यात्रेमध्ये काय काय बघायला मिळेल, तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, समोर बघाल ना तर तुम्हाला असं काही शेत बघायला मिळेल. मुरबाड तुम्ही ST डिपोवरनं आलात ना तर तिकडनं STची सुविधा पण आहे, तर तुम्ही STने पण येऊ शकतात मित्रांनो. आणि 6 ते 7 किलोमीटर ST स्टँडवरनं आतमध्ये आहे, तर त्यांनी स्पेशल ST सोडलेली आहे, तर तुम्ही STने येऊ शकता, तुमच्या पर्सनल गाडीने किंवा तुम्ही ऑटोनेही आपल्या इकडे येऊ शकतात. आणि नक्कीच तुम्ही ते बघू शकतात. इकडे पूर्ण असं म्हसाची यात्रा चालू आहे, इथे जत्रा आहे ह्या साईडला. आणि इथे तुम्ही बघाल ना तर बैल बाजार वगैरे आहे, तर आपण बैल बाजार वगैरे पण कव्हर करणार आहे. तर पहिला आता आपण आतमध्ये जाऊया आणि जत्रा मी तुम्हाला दाखवतो. चला, आता आपण आहे ना मार्केटमध्ये आलेलो आहे. इथून पुढे जर सरळ आपण गेलो तर आपण म्हसोबाच्या मंदिराकडे जातो. आणि इथे तुम्ही बघाल ना तर जाळ्या आपल्याला इथे बघायला मिळतात, मासे पकडायचे वगैरे. कशा आहेत या?
हा,
कशा आहेत जाळ्या?
ते 600 रुपये.
600 रुपये. मासे पकडायचे आहेत ना?
मासे पकडायचे हे 200 रुपये.
ह्या 200ला. बरं, आणि ह्या छोट्या कशा आहेत?
हा महाग आहे.
महाग आहे काय? ओके, म्हणजे मीटर लांबीवर आहे.
हा लांबी जास्त आहे, लांबी जास्त.
कशा लांबी आहेत?
हे 300 फूट लांबी आहे त्याची, 900 रुपये.
300 फूट. 900ला. बरं, मासे पकडायच्या जाळ्या आहेत इकडे आणि लांबीवरती त्यांची प्राईज आहे.
हा लांबीवरती प्राईस आहे.
लांबीवरती ना. तर तुम्हाला माशांचे जाळी वगैरे घ्यायचे असतील तर या काकांच्या स्टॉलला नक्की तिथे भेट द्या.
हा 9273167895.
नंबर बोला. ओके, म्हणजे तुम्ही असं ऑनलाईन पण ऑर्डर्स घेतात?
हो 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 हो, घेतो घेतो घेतो.
घेता. कोणतं गाव?
आम्ही मुंबईला विकतो ना, मुंबईला विकतो.
ओके, मुंबईला कुठे?
हा आपला मस्जिद बंदर.
मस्जिद बंदरला असतात.
हां,
बरं, काका मस्जिद बंदरला असतात आणि आता ते म्हसाच्या यात्रेसाठी म्हसाला आले आहेत मुरबाडला.
मस्जिद बंदरला विकतो आम्ही, मुरबाडचे आहेत.
मुरबाडचे आहेत.
हां, मुंबईला ट्रान्सफर करतो.
बरं, म्हणजे इथून तुम्ही तिकडे ट्रॅव्हल करतात. अरे वा, मस्त. तर नक्कीच काकांना कॉन्टॅक्ट करा.
हां हा, thank you.
Thank you.
पुढे आलेलो आहे आणि इथे ना लाकडी कोलपाटणं आहेत. कसे आहेत हे?
सागवान फर्निचर आहे, अपेक्षा फर्निचर.
सागवान आहेत. ओके. आणि कसे टेबल वगैरे
हे टेबलच्या याच्यावर साईजवर आहे.
साईजवर? हा कसा आहे?
हा 700 रुपये, मोठा आहे हा 1800 रुपये.
700. आणि मोठा आहे तो 1800 रुपये.
हा माझ्या जवळ आहे हा 1200 रुपये.
ओके. 1200ला.
या चौरंगाचे 1500 रुपये.
1500.
हा पोळीपाट प्युअर सागवानी आहे.
हा
या पोळीपाटाचे 200 पासून किंमत चालू होते.
बरं.
अपेक्षा फर्निचर म्हणून आमचं फर्निचरचं शोरूम आहे आमच्या गावी, घरी जिथे राहतो तिथे डोंगर नावे.
हा कुठे आहे? ओके
आमचा फोन नंबर आहे 9273939652.
बरं,
आम्ही ऑनलाईन ऑर्डर घेतो आणि जी पण तुम्ही मॉडेल मागाल, जी डिझाईन मागेल ती तुम्हाला डिझाईन बनवून मिळते, फक्त सागवानमध्ये.
मिळते. बरं, सागवानमध्ये. Thank you.
Okay.
तुम्ही बघाल ना लहान मुलाच्या बॅटी वगैरे आहेत क्रिकेटच्या. कशी आहे ही? 150. आणि मोठ्या 250 रुपये. तिथे स्टंप वगैरे आहेत, बॅटी वगैरे आहेत. तर तुमच्या मुलांना बॅट वगैरे घ्यायचे असेल तर असे स्टॉल आहेत ना, तर तुम्हाला असे घोंगडी, ब्लँकेट्स वगैरे पण बघायला मिळतील. दादा कशी घोंगडी?
900ला आहे, 600ला आहे,
900, 600ला आहे. बरं. आणि या 1200 जशी.
ही 1200ला आहे. जशी क्वालिटी पाहिजे तशी.
आणि काय माप आहेत?
10 बाय 4.
10 बाय 4चा. बरं. आणि ब्लँकेट आहेत का इथं?
हा ब्लँकेट पण आहे, गालीचे आहे, कार्पेट आहे.
हो,
इथे आपण बघतोय ब्लँकेट आहेत.
गालीचे आहे, सतरंजी आहे, चादर आहे सोलापूरची, ब्लँकेट आहेत.
सोलापूरची चादर आहे. ओके. कशी आहे ही?
हे 1200ला दोन आहेत दादा, लोकल सोलापूरचे.
1200ला दोन.
हो, 60-90 फुल साईज आहे.
आणि साईज काय? फुल साईज आहे. बरं. आणि सतरंजी कशी आहे?
सतरंजी आहे 700ला दोन.
700ला दोन.
हो, हे 1300 रुपयाला एक आहे.
बरं. आणि हे काय आहे?
हा सहा गालीचा आहे, कार्पेट खाली लादीवर टाकायचा.
कार्पेट आहे.
हो,
बरं. आणि काय साईज आहे त्याची?
त्याची 9 बाय 6 साईज आहे.
9 बाय 6 आहे. बरं. आणि हा कसा आहे?
ब्लँकेट 1100 मध्ये दोन, दोन दोन पीस 1100ला.
कसा आहे हा? 1100ला दोन. ओके. दोन पीस 1100ला. जर तुम्हाला असे ब्लँकेट्स वगैरे सोलापुरी चादर घ्यायचे असतील तर नक्कीच या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. तर मित्रांनो, म्हसाच्या यात्रेला याल ना तर एकच काळजी घ्यायची आहे. खूप गर्दी आहे यात्रेला आणि तुम्ही आणलेले मौल्यवान वस्तू, पाकिट, मोबाईल आणि लहान मुलांची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चला आता आपण इथे पुढे आलेलो आहे आणि इथे आपण आहे ना चटई वगैरे बघतोय. कसे चटई?
ते 550ला डबल धागेवाली.
डबल जागेची आहे, 550ला.
हा, 6 बाय 9 साईज.
6 बाय 9ची साईज आहे.
हा, हे 4 बाय 6ची साईज 400ला जोडी.
बरं. आणि ह्या कशा आहेत? हा
ही 350ला जोडी, 4 बाय 6ची साईज.
350ला जोडी.
हा जोडी.
बरं. तर अशा चटई आहे, तुम्ही इथे बघू शकता साईज प्रमाणे. तर तुम्हाला चटई वगैरे घ्यायचं असेल तर या दादांचा स्टॉल आहे इकडे. इकडे आपण बघतोय तुम्हाला प्लॅस्टिकची सूप अशी टप वगैरे पाहिजे असेल तर ते पण आहे. कसे ते? कसे?
कशी ते 150ला दोन दादा.
हा 150ला दोन. बरं.
बोलो.
आणि सूप कशी ती?
सूट दादा.
कशी आहेत?
ये 220.
200. आणि छोटी आहेत ती?
ती छोटी
हा,
ते छोटी 110.
110. बरं. आणि बाकीचे बास्केट कसे आहेत? हा,
ते 150ला दोन.
150ला 2.
नहीं टूटेगा नहीं, खड़ा हो ना उसमें. अरे भाई तू ऐसा मत देख यार, एक मिनट.
150ला 2 आहेत बास्केट.
अरे तू उभा क्या देख.
हे बघ,
अरे नहीं मारता.
पुढे आलेलो आहेत आणि ते ना कढई तवे वगैरे बघतोय आपण. हे अप्प्याचे तवे आहेत. कसे आहे हा?
450 रुपये.
450 रुपयाला. आणि कढई कशी आहेत?
कढई 350 रुपये.
छोटी 350,
छोटी घेतली तर 250 रुपये.
250, ही 350. बिडाचे आहेत ना आपले? बरं, हे कसे आहेत?
ते तवा आहे, ते लोखंडी तवा आहे.
लोखंडी आहे.
हा लोखंडाचा आहे.
कसं आहे हा?
ते 550 रुपये एक.
550. हो, 550च आहे.
कमी करून देऊ आपण.
आणि हे कसे पॅन कसे आहेत?
हा 350 रुपये आहे.
350ला.
हा 350 रुपये.
बरं, आणि मोठे आहेत ते?
हा मोठं जर घेतलं ना तर 420 रुपयाला बसेल आपल्याला.
हा हा 420ला आहे.
हा 420ला.
बरं,
विळी घेतली तरी 350 रुपयाची आहे, बारकी घेतली तर 250 रुपये.
ओके. बारकी 250, मोठी आहे 350ला. विळी वगैरे तुम्हाला घ्यायची असेल असे भिडे.
घ्यायचे असेल सगळं भेटणार.
हे कसे आहेत?
हे 550 रुपयाचे आहे.
550. भिडाचे आहेत ना हे?
हो, बिडाचे आहेत, बिडाचे.
बरं, 550ला आहे.
हा आंबोळे डोसे वगैरे काढतात ना, घावणे वगैरे काढतात त्याचा आहे.
हा हा, ह्याच्यासाठी कसा आहे तो?
ते 550 रुपयाचे आहे.
550.
550 रुपये.
बरं, आता तुम्हाला तवे वगैरे काय घ्यायचे असेल ना तर या दादांच्या इकडे स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you. मला इकडनंच आहे ना झूम करून दाखवतो, बघा केवढी अशी गर्दी आहे आतमध्ये. आज म्हसाच्या यात्रेला पहिलाच दिवस आहे. आणि आता हा जो रोड आहे जो जातो मंदिराकडे, तर आता आपण आतमध्ये जाऊया मंदिराकडे, बघूया किती गर्दी आहे. इकडे ना लहान मुलांची खेळणी वगैरे पण बघायला मिळतील. आणि आहे ना लेडीज पर्सेस वगैरे पण आहेत. 150 रुपयापासून सुरुवात आहे लेडीज पर्स वगैरे. मंदिराकडे जाताना तुम्हाला असे रेस्टॉरंट पण बघायला मिळतील, चायनीज वगैरे. आणि पुढे असे जाता जाता तुम्हाला पेटा खाजा वगैरे असे तुम्हाला इथे स्टॉल बघायला मिळतील. पुढे आलो इथे लहान मुलांचे चप्पल वगैरे आहेत, मुलींचे पण आहे, लेडीजचे पण. कसे आहेत दादा? 150. आणि या लेडीजच्या मोठ्या 200ला. बरं, आणि इकडे मुलांचे आहेत ते 170 रुपयाला आहेत. मुलांच्या सगळ्या साईजमध्ये आहेत. आणि 200 रुपयाला लेडीजचे आहेत. आणि या दादांचा स्टॉल आहे, तर तुम्हाला चप्पल वगैरे काय घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे भेट द्या. शकतो दरवाजाला लागणारे लोकरीचे तोरणही तुम्हाला इथे बघायला मिळतील. रुपयाला आहे. हे पण 150ला मित्रा. ओके, कमी करून भेटणार. आणि मोठं कसं आहे रुमाल? 80ला. बरं, आणि हे कसे आहेत?
250, 150 रुपये. आणि हे कसे आहेत? हा आर्टिफिशियल फुलं 350 आणि 250 आणि हे 150ला. तर तुम्हाला घराच्या दरवाजासाठी लावणारे तोरण असतील तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या इथे स्टॉलला व्हिजिट करा. इकडे बघितलं ना तर इकडे ना नेकलेस बघायला मिळते तुम्हाला, लेडीजसाठी ज्वेलरी वगैरे. काय प्राइस आहे? 100 रुपये आणि 150 रुपये. कोणतेही घ्या, 100 आणि 150. याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन्स बघायला मिळतील. आणि या दादाचा इथे स्टॉल आहे. आपण पुढे आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो आकाश पाळणे वगैरे आहेत, टोरा टोरा असे विविध प्रकारचे गेम तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि इथून सरळ आता आपण काही मिनिटावरती म्हणजे काही मिनिट 5 ते 10 मिनिटावरती आपण आता मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. तसंच जाता जाता तुम्ही इकडे बघू शकतात महिलांसाठी ज्वेलरी, मंगळसूत्र वगैरे आहेत. तर असे तुम्हाला इथे स्टॉल वगैरे बघायला मिळते. लहान मुलांसाठी खेळणी वगैरे आहेत. पुढे आलेलो आहे आणि इथे ना आपण अशा प्लेटी बघतोय. तुम्ही मकर संक्रांत जवळ येते तर असे वाण म्हणून तुम्ही देऊ शकतात. अशा छोट्या साईज मध्ये पण आहे त्यांच्याकडे. रुपयाला 6 आहेत. हे कसे आहेत?
ये 200 रुपये छः।
200ला 6. आणि छोटे?
ये 50 रुपये।
छोटे पण आहेत. कसे?
50 50।
50 रुपयाला एक, 50ला एक. आणि मोठे ट्रे 220ला मोठे ट्रे आहेत.
ये 220।
असे प्लेटीस पण तुम्ही बघू शकतात. तसेच असे इकडे बाउल पण आहेत. कसे आहेत ते बाउल?
50 50।
50 रुपयाला सिंगल बाउल आहेत आणि खूप सुंदर. आणि चमचे कसे आहेत?
50 किलो।
50ला 2, 50ला 2 असे चमचे पण आहेत. तर तुम्हाला काय घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही या म्हसाच्या यात्रेला या. मित्राचा स्टॉल इथे आहे. तुम्हाला मंदिरामध्ये यायचं असेल तर असा काही तुम्हाला इथे गेट बघायला मिळेल. श्री क्षेत्र खांबेलेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि आता आपण इथून आतमध्ये जातोय दर्शनासाठी. तुम्ही आलात ना तर असे प्रसादाचे स्टॉल वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि चालता चालता इकडे तुम्हाला खूप सारे असे स्टॉल बघायला मिळतील. तर समोरच आपल्याला मंदिर दिसतंय. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया किती गर्दी आहे. चला मित्रांनो, आता आपण इथून आतमध्ये जातोय दर्शनासाठी आणि त्यात पण आतमध्ये आलात तर इकडे तुम्ही बघू शकता अशा रांग केलेल्या आहेत. इथून आता आपण दर्शनासाठी आज जाऊया. इथून आज जायचं आहे. आजचा पहिला दिवस आहे म्हणून कोणच नाही आहे, तर लवकर जाऊया आणि म्हसोबा देवाचं दर्शन करूया. तर चला ह्या रोज ह्या रांगाशा पार करून आता आपण इकडनं सरळ आज जाऊया दर्शनासाठी. समोरच आपण बघतोय मंदिर आपल्याला दिसतंय. इथून वरतून आपल्याला चढून आतमध्ये दर्शनासाठी जायचं आहे.
गेट आहे ना, हा यांचा VIP gate आहे. इथून काही माणसं येतात आहेत, पण आता आपण इकडनं जाऊया.
Maharashtr त प्रसिद्ध असलेल्या म्हसा यात्रेला नुकतीच सुरुवात झालेली आहे. तब्बल 3 वर्षानंतर ही यात्रा सुरू झाल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पौष पौर्णिमा आली की मुरबाड तालुक्यातील वेध लागतात. म्हसा यात्रेचे म्हसा हे ठाण्यातील मुरबाड तालुक्यातील प्राचीन गाव आहे. karajatपासून 42 किलोमीटर व मुरबाडपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या या गावात म्हसोबाचे म्हणजेच भगवान शंकराचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिरावरून गावास म्हसा हे नाव पडले. म्हसा हे खांबलिंगेश्वर मंदिराचं गाव मग गर्दीने फुलून जातं. पंचक्रोशीतील भाविक म्हसोबा आणि खांबलिंगेश्वराच्या दर्शनाला येतात. या यात्रेला 200 वर्षाची परंपरा आहे. 3 ते 4 किलोमीटर परिसरातील ही यात्रा भरते. या यात्रेत फक्त राज्यातून नव्हे तर इतर राज्यातून लाखो भाविक येतात. 15 दिवस चालणारा या यात्रेचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेत बैल बाजार, अनेक जनावरं या यात्रेच्या विक्रीसाठी आणली जातात. बैलाची जात, रंग, वयानुसार त्यांची किमती ठरवतात. गुलाल उधळून बैलाचा व्यवहार होतो. 15 दिवसात या बैलांची उलाढाल 1 कोटीहून जास्त जाते. या यात्रेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथला टोपली बाजार. बांबूची टोपली बनवणारे ठाकूरही मोठ्या संख्येने या यात्रेला हजेरी लावतात. या बाजारात टोपल्यांची मोठी उलाढाल होते. लहान मोठ्या आकाराच्या टोपल्या, करंडे येथे मिळतात. तसेच उखळ शेतीतील लागणारी अवजारे आणि घरगुती वापराच्या वस्तू या बाजारात मिळतात. मेंढीच्या लेकरीपासून बनवलेले अस्सल घोंगड्या आणि कांबळे हे यात्रेस आणखीन वैशिष्ट्य आहे. विणलेले आणि लाटीव अशा 2 प्रकारच्या घोंगड्या येथे मिळतात. 500 रुपयापासून ते 2500 रुपयापर्यंत घोंगड्या येथे मिळतात. करमणुकीचे खेळ, आकाश पाळणे, खाऊ, खेळणीचे दुकानं येथे असतात. म्हसा यात्रेत हातुलीच्या खास गुलाबापासून पंचक्रोशीत फेमस आहे. दूरवरून ही मिठाई घेण्यासाठी लोक बाजारात येतात.
आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहे आणि जे तुम्ही नारळ आणतात ना, ते तुम्ही मंदिराच्या बाहेर इथे फोडू शकतात. मंदिरात फोडण्यासाठी सक्त मनाई आहे. नवस वगैरे बोलतात का इकडे? तर मित्रांनो, आपण आता जे दर्शन घेतलं पावतो. बरं, तुम्ही इकडेच राहतात? बरं, मग आपल्या इकडे मंदिराचं कशी स्थापना झाली?
हा आतमध्ये म्हणजे नवसाला पावतो आपला म्हसोबा खांबेश्वर. म्हणजे आता मंदिरामध्ये दर्शनाला आपण आलो तर पहिलं कुठे दर्शन करायचं? इथे करायचं पहिलं, आतमध्ये पहिलं करायचं आणि मग इथे जायचं. बरं. आणि इकडे अनेक भाविकांचे नवस वगैरे इच्छा पूर्ण होतात. बरं. आणि किती सालापासून आपलं हे मंदिर आहे?
लय सारा आम्ही लहान म्हणजे आम्ही लहान इथून जन्मला ना त्याच्या अगोदर.
लहान असल्यापासून आहे? हा, अगोदरपासून आहे.
हा, आम्हाला ते आठवत नाही.
बरं. मग कसं म्हणजे आता तुम्ही इथेच राहतात ना, इकडचेच रहिवासी आहे ना? बरं. तर दरवर्षी तुमच्या इथे स्टॉल असतो नारळाचा? बरं. ताई, तुमचा कसा अनुभव आहे देवाबद्दल? तुम्ही इकडे कधी काय नवस वगैरे?
आमच्या देवाचं खूप आम्हाला अजून आमच्या मायाच्या अगोदरचा इथे.
ओके. तर thank you, धन्यवाद. आणि जर तुम्ही म्हसाच्या यात्रेला आलात ना तर ताईंचा इकडे स्टॉल आहे नारळाचा आणि हाराचा, तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे भेट द्या. चला मित्रांनो, आता आपण आहे ना मंदिरामध्ये दर्शन घेतलं, तसंच त्या काकींकडनं आहे ना मंदिराबद्दल माहिती विचारली आणि आता निघतो आपण घरी जायला. तर जाता जाता कोणते स्टॉल दिसतात आहेत युनिक असे ते कव्हर करूया नक्कीच. आहे ना बॉम्बे सेल लुटलोमध्ये चाललेलो आहे आणि इथे तुम्हाला आहे ना सगळ्या प्रकारच्या चादरी, सतरंजी वगैरे बघू शकतो, जे ब्लँकेट्स वगैरे आहे. कसे आहेत?
हे 600ला जोडी.
हा, 600ला जोडी.
जोडी.
आणि सोलापुरी चादर
कोल्हापुरी 900ला जोडी आहे.
900ला जोडी.
जोडी. भारीवाला ब्लँकेट आहे, 950ला एक.
हा 950 आहे.
हा, ये रजाई आहे, रजाई.
ओके. काय साईज आहे? रजाई कशी आहे?
हे 800 रुपयाला एक आहे.
800ला एक.
मुंबई सेल आहे.
ओके, मुंबई सेल मध्ये आलेलो आहे आणि इथे आहे ना तुम्हाला फॉर्मल आणि जीन्स बघायला मिळतील वेगवेगळ्या कलरमध्ये. नाही, इथे तुम्हाला शॉर्ट बघायला मिळतील. कसे आहेत? 150 रुपये. 150 रुपयाला शॉर्ट्स आहेत आणि 3/4 पण आहेत. आलो ना इथे आपल्याला स्वेटर बघायला मिळतील. कसे आहे स्वेटर?
350ला.
350. ओके, 350ला स्वेटर आहे तिथे. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला इकडे स्वेटर बघायला मिळतील. तसंच इथे आपण पुढे आलो ना तर इकडे तुम्हाला फुलमध्ये शर्ट बघायला मिळतील. कसे आहे शर्ट? 250 रुपये आणि 300 रुपयाला समोर जे तुम्हाला दिसतात आहेत ते 300 रुपयाला आहे. ते आलात ना तर लहान मुलांसाठी टेडी वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. टेडी बेअर आहेत. कसं आहे हा? 300, 250 रुपये. आणि मोठे आहेत ते? ओके, 750, 750 रुपयाला आहेत. तर तुम्हाला टेडी वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच ओके कमी करून मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही इकडे बॉम्बे लुटले सेलमध्ये येऊन कमीत कमी प्राईस आहे. ते बघितलं ना आपण लेडीजसाठी पण स्वेटर आहेत. कसे ते?
लेडीजसाठी आहेत 450 रुपये. आणि जेंट्सचे कसे आहेत?
950 रुपये.
950. 950 रुपये किंमत आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता डिस्प्लेला लावलेले आहेत त्यांनी खूप सुंदर असे आणि खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. पुढे आलात ना तर इथे फुल हँडमध्ये तुम्हाला इकडे टी शर्ट बघायला मिळतील. इथे फुल हँडमध्ये आहे. कसे ते? 200. लेडीज आहेत ना? ओके, 200 रुपयाचे आहेत लेडीजच्या. फुल हँडचे टी शर्ट पाहिजे असेल तर तेही आहे. आणि इकडे आपण बघू शकतो इथेही तुम्हाला फुल टी शर्ट बघायला मिळतील. तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला लेडीज चप्पल पण बघायला मिळतील. कसे आहेत? प्राइस काय आहे? 250. 250 रुपये आहे. कोणते घ्या. आणि त्या पुढे आलेलो आहे आणि इकडे आपल्याला कानातले बघायला मिळतात. कसे आहेत कानातले दादा?
हे 10 रुपये, 10 आहेत, 20 आहे, प्राइस
10 रुपये आहेत. बरं, आणि झुमके कसे आहेत हे?
हे झुमके 50, 30, हे 50 आहेत, हे 30-30 रुपये.
50, 30. ओके,
हे पण 30-30 रुपये आहेत.
30-30 वाले आहेत ना?
हो.
ओके, तर तुम्हाला झुमके वगैरे घ्यायचे असतील तर बॉम्बे सेलमध्ये या दादांचा इथे स्टॉल आहे. इथे पुढे आलेलो आहे. इथे ना आपण टोपली वगैरे बघतोय. कशी आहे टोपली?
टोपली 400 रुपये जोडी.
400ला जोड.
हा जोड.
ओके, आणि छोट्या कशा त्या?
छोट्या 300ला जोडी.
300ला. आणि या मोठ्या?
मोठ्या ते 500ला जोडी.
500ला जोडी. बरं, खूप सुंदर अशा टोपल्या आहेत, म्हणजे आपण चपाती वगैरे याच्यामध्ये ठेवू शकतो. या दादांचा स्टॉल आहे इकडे. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.